राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा रायगड रत्नागिरीचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार suniltatkare यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त पोलादपूर तालुक्यातील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह येथे पाककला स्पर्धेचं आयोजन 16 जुलै 2025 रोजी करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, जिल्हा महिला उपाध्यक्षा प्रतिमा जाधव, रायगड जिल्हा सरचिटणीस अपेक्षा कारेकर, तालुका अध्यक्ष विठोबा पार्टे, शहराध्यक्ष जान्हवी विचारे, रोहा तालुकाध्यक्ष प्रीतम पाटील, नगरसेविका सानवी हांडे, धामणदेवी सरपंच सौ बांद्रे, नगरसेवक स्वप्नील भुवड, युवती काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या स्पर्धेत महिलांनी तांदूळ आणि नाचणी आणि पालेभाज्या, फळे यासारख्या पारंपरिक कोकणी पिकांपासून विविध स्वादिष्ट पदार्थांची मेजवानी सादर केली. तालुक्यातील 110 महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. कोकणातील पारंपरिक पाककलेचे विविध रंग पाहायला मिळाले. महिलांनी सादर केलेले पदार्थ पाहून उपस्थित मान्यवरांनी त्यांचं कौतुक केलं. स्नेहलताई जगताप यांनी आपल्या भाषणात महिलांच्या या सहभागावर आनंद व्यक्त करत सांगितलं की माझ्या तालुक्यातील महिला पाककलेत अग्रेसर असून भविष्यात त्यांना संधी मिळालीच पाहिजे. प्रतिभा जाधव यांनीही महिलांना मार्गदर्शन करताना महिलांनी केवळ पाककला नव्हे तर इतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्येही सहभागी होऊन आपली कला सादर करावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिलांच्या कल्याणासाठी नेहमीच कटिबद्ध असल्याचं सांगितलं. पाककला स्पर्धेत प्रथम क्रमांक रुपाली लवंगारे, द्वितीय क्रमांक तेजल महाडिक, तृतीय क्रमांक हर्षाली उतेकर, चतुर्थ क्रमांक रसिका किरण मोरे, पाचवा क्रमांक प्रतिभा दिलीप साबळे, सहावा क्रमांक रसिका गोपीचंद घाडगे, सातवा क्रमांक संगीता शैलेश पालकर यांनी पटकावला.